श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा व्हिडिओ संदेश साधा नाहीये. मी तुम्हाला साध सावधान करण्यासाठी आलोय, कारण येणारे पुढचे तीन दिवसाचा काळ सामान्य नाहीये, कारण तुमच्या नशिबाच्या पुस्तकातून एक भयानक रहस्य उलगड होणार आहे. हा असा दुर्मिळ आणि गूढ क्षण आहे जेव्हा ग्रह नक्षत्राचे विचित्र संयोग तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली वादळ घेऊन येतात. यावेळी सूर्य चंद्र यांच्यातील संतुलन तुम्हाला एका अशा वळणावर आणत आहे जिथून पुढे काय आहे हे कुणालाच माहीत नाही. मंगळ ग्रहाची स्थिती हे दर्शवते की तुमच्या आत दडलेली एक अज्ञात ऊर्जा आता बाहेर पडणार आहे. तर शनीचे गोचर तुमच्या भूतकाळातील अशा बंद दरवाजांना पुन्हा उघडण्याचे संकेत देत आहे ज्याच्यात आत काय लपलेलं आहे हे तुम्हालाही माहीत नाही. राहू आणि केतूची स्थिती ही स्पष्ट करत आहे, ज्या अडचणी तुम्हाला वर्षापासून त्रास देत होत्या त्याचा सामना करण्याची आता वेळ आली आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीत हा दिव्य संयोग केवळ एक सामान्य घटना नाही, तर एक गूढ दैवी योजना आहे. हनुमानजी, ज्यांना तुम्ही संकटमोचन म्हणता, ते आता तुमच्या नशिबाचा नवा मार्ग उघडण्यासाठी येत आहेत. पण लक्षात ठेवा, हा मार्ग सोपा नाहीये, कारण त्याच्या प्रत्येक पावलावर एक नवीन आव्हान आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील संपूर्ण कथांना पूर्ण करण्याचे माध्यम मिळेल, पण त्या पूर्ततेसाठी तुम्हाला काहीतरी मोठी किंमत सुद्धा मोजावी लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही वर्षानुवर्ष एखादे पाहिलेले स्वप्न पाहिले होते आणि मग ते नात्याशी जोडलेले असो किंवा एखाद्या खटल्याच्या निराकरणाशी किंवा नोकरीची संधी किंवा हरवलेल्या वस्तूची, आता त्या अपूर्ण स्वप्नाचे समाधान शक्य होणार आहे. पण हे समाधान अशा पद्धतीने होईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. ही ब्रह्मांडीय अवस्था एक गोष्ट स्पष्ट करत आहे मित्रांनो, की आता तुमचे नशीब बदलणार आहे. मंडळी, पुढे व्हिडिओ ऐकण्यापूर्वी तुम्ही भगवान बजरंगबलीचे सत्य भक्त असाल तर पूर्ण श्रद्धेने कमेंटमध्ये जय बजरंगबली असेल या. जो अशी कमेंट मनोभावाने भक्तिभावाने करेल त्याच्यावर हनुमानजीचा आशीर्वाद सदैव राहील. मंडळी, कुंभ राशीच्या जातकांनो, ज्यांनी सकाळी हनुमानजीचे नाव घेऊन जय श्रीराम जय बजरंगबलीचे स्मरण केले त्यांच्यासाठी येणारे बहात्तर तासाचा काळ विशेष असणार आहे. अशा भक्तांच्या आयुष्यात चमत्कारिक घटना घडणार आहेत. कोणतीही अनपेक्षित बातमी, कोणता तरी संदेश आणि कोणता तरी दिव्य संकेत त्यांच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलू शकतो. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा मित्रांनो हा दिवस खूपच महत्त्वाचा असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, ज्या लोकांनी दीर्घकाळ कष्ट सहन केले त्यांना कोणताही नवीन उपाय, कोणती तरी औषधी किंवा एखाद्या संत महात्म्याच्या माध्यमातून आराम मिळू शकतो. विवाह योग्य असलेल्या लोकांना शुभ प्रस्ताव प्राप्त होण्याची शक्यता आहे या तीन दिवसात पुढील. जे प्रेमी दुराव्याने त्रस्त होते त्यांच्या नात्यामध्ये पुन्हा जवळीक येण्याचे योग प्रबळ झाले आहेत. जर रात्री तुम्हाला कोणते दिव्य दर्शन झाले तर ते ते मग ते कोणत्याही साधूच्या रूपात असो, कोणत्याही तेजस्वी कृतीत असो किंवा स्वतःच्या हनुमानजीच्या रूपात, तर त्याला फक्त एक स्वप्न मानून दुर्लक्ष करू नका.
मित्रांनो, हे संकेत आहे की तुमच्या आयुष्याची दिशा बदलणार आहे. जे शत्रू तुमच्या विरोधात षडयंत्र रचत होते ते स्वतः तुमच्या जाळ्यात अडकतील, कारण हनुमानजीची गदा अन्याय किंवा वाईट गोष्टींना नष्ट करण्यासाठी सक्रिय झाली आहे. त्याबरोबरच मित्रांनो, आजचा हा राशीफल व्हिडिओ तुम्हाला ही आठवण करून देतोय की नशीब केवळ ग्रह नक्षत्रामुळे नाही तर तुमचा आत्मविश्वास आणि भक्तीमुळे सुद्धा चालणार आहे. जे लोक हा संदेश मनापासून स्वीकारतात त्यांच्या आयुष्यात नवीन अध्याय सुरू होईल. म्हणूनच आपला मित्र आणि कुटुंबापर्यंत ही देवी वाणी नक्की पोहोचवा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली असं लिहा. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, आजचा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नाही तर कोणताही सामान्य दिवस नाही, तर हा एक दिव्य संयोग आहे, जेव्हा ग्रह नक्षत्राचे अद्भुत मिलन तुमच्या आयुष्याची दिशा बदलण्यासाठी तयार आहेत. यावेळी सूर्य चंद्राची स्थिती ही स्पष्ट करत आहे की वर्षापासून जो अपूर्ण तुमचा प्रयत्न होता, जो आता पूर्णत्वाकडे वाटचाल करेल. मंगळाचा प्रभाव तुम्हाला साहस आणि निर्णायक शक्ती देईल, तर बृहस्पतीची गोचर तुमच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडतील. शनी आतापर्यंत ज्या परीक्षा घेत होते त्याचा दबाव कमी करत तुमच्यासाठी आराम आणि संतुलनाचा मार्ग तयार करेल. राहू केतूची स्थिती हे संकेत देत आहे की अनपेक्षित ठिकाणाहून शुभ बातमी मिळू शकते. हा क्षण केवळ ग्रहांचा नाही मित्रांनो, तर स्वतः बजरंगबलीच्या प्रेरणेने तुमच्या नशिबाच्या पुस्तकात नवीन अध्याय जोडला जाण्याची शक्यता आहे. जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्वात सर्वात लहान सदस्यांच्या गोष्टी गंभीरतेने ऐकाल तर त्यातही तुम्हाला येणाऱ्या भविष्याची झलक मिळू श मिळू शकते. मित्रांनो, बाळ केवळ बालक नाही तर अनेकदा ते ईश्वराचे माध्यम तुमच्याशी बनून संकेत देत असतात. त्याचप्रकारे त्याचप्रकारे कोणतीही निष्पाप गोष्ट तुमच्यासाठी भविष्यवाणी बनू शकते. धनलाभाचे योगही प्रबळ झाले आहेत आणि हा लाभ अशा स्रोतामधून येऊ शकतो मित्रांनो, ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. कोणतीही जुनी गुंतवणूक, थांबलेला विमा, भक्कम रक्कम, तसेच सरकारी योजनेचा लाभ किंवा अचानक परत आलेले देणे ही सर्व हनुमानजीच्या कृपेने तुमच्या हातात येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, या योगांना ऐकून फक्त वाट पाहू नका. तुम्हाला एक नम्र विनंती आहे की सकाळी संध्याकाळी बजरंग बाणाचे नक्की पाठ करा. हनुमानजीचा एक लाल फुल अर्पण करा. जर तुमच्या घरात रामायण असेल तर सुंदरकांडचे पठण करा आणि जेव्हाही घराबाहेर पडाल तेव्हा जय श्रीरामचा जपही करा. हे तुमच्यासाठी दिव्य कवचाचे काम करेल. मित्रांनो, नात्यांच्या दृष्टीने येणारे तीन दिवसाचा काळ अतिशय विशेष असणार आहे. जी नाती तुटली होती, ज्या घरामध्ये कटुता होती, त्यांच्या पुनर्मिलनाचे योग प्रबळ झाले आहेत. आणि त्यासोबतच मित्रांनो, कोणताही व्यक्ती स्वतः तुमच्याकडे येऊ शकते माफी मागण्यासाठी, मिठी मारण्यासाठी किंवा केवळ एका हसण्यासाठी, जुने अंतर मिटवण्यासाठी. हा कोणताही योगायोग नाही तर बजरंगबलीची कृपा असणार आहे मित्रांनो, जे छेडलेल्यांना एकत्र आणण्यासाठी प्रकट होतात.
लक्ष द्या मित्रांनो, कोणत्याही विशेष रंगावर, आजारावर किंवा किंवा नावावर, मंदिराची घंटा, लाल कपडा, कोणते जुने नाव हे सर्व संकेत आहेत. त्यांना हलक्यात घेऊ नका, कारण जेव्हा देव संकेत देतात तेव्हा ते तुमच्या आयुष्याची नवीन दिशा लिहिण्यासाठी येतात. तोच काळ येणार आहे मित्रांनो, जेव्हा एक सामान्य भेट, निष्पाप भक्ती आणि कोणतीही लहान सहान गोष्ट सुद्धा तुमच्या आयुष्याला सुवर्ण भविष्याकडे घेऊन जात आहे. प्रिय मित्रांनो, भक्तांनो, ही संधी केवळ त्या लोकांसाठी आहे ज्यांनी हनुमानजींना आपल्या संकटात आठवले होते. आता संकटमोचन स्वतः तुमचे संकट दूर करण्यासाठी येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणूनच जो कोणी हा संदेश मनापासून ऐकेल, अनुभवेल, हा व्हिडिओ बघेल, तो श्रद्धेने कमेंटमध्ये जय श्री राम किंवा जय बजरंगबली लिहेल, तर तो बघा त्याच्या आयुष्यात कसे चमत्कार होतील. त्यासोबतच मित्रांनो, प्रिय भक्तांनो, हा येणारा काळ सामान्य दिवस नसणार आहे, तर एका खगोलीय संयोग असणार आहे, जेव्हा ग्रह नक्षत्राची स्थिती तुमच्या बाजूने झुकली असेल. यावेळी सूर्याचा प्रभाव आत्मविश्वास प्रज्वलित करणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, चंद्र मनाला स्थिरता प्रदान करेल आणि मंगळ साहस आणि ऊर्जेचा संचार करेल. बृहस्पतीची शुभ दृष्टी हे संकेत देत आहे की तुमच्या कर्मामध्ये दैवी मदत मिळणार आहे. तर शनी आता तुमच्यासाठी न्याय आणि स्थिरतेचा मार्ग उघडणार आहे. राहू केतूचे संतुलन लपलेल्या संधींना समोर आणेल. त्यासोबतच मित्रांनो, जेव्हा हनु संकटमोचन हनुमानजी स्वतः तुमच्या जीवनात या दरवाजांना उघडणार आहेत जे आतापर्यंत बंद होते. जर तुम्हाला कोणताही कॉल आला, ईमेल आला किंवा अचानक कोणताही दस्तऐवज मिळाला, तर विशेषतः धन किंवा बँकेशी संबंधित, तर त्याला हलके घेऊ नका. हा कोणताही सामान्य कागद नाही मित्रांनो, तर ते एक कवच असू शकते जे तुमच्या आर्थिक स्थितीला स्थिरता देईल. हनुमानजी केवळ शक्ती आणि साहसाचे देव नाही, तर आत्मविश्वास आणि कर्मचाऱ्याचेही स्वामी आहेत, ज्यांच्या आत आतापर्यंत भीती, संकोच किंवा दबाव होता, ज्यांच्या आयुष्यात एक अग्नी जागृत होता. त्यासोबतच ही नवी ऊर्जा तुम्हाला सांगेल की आता थांबायचं नाहीये, उठायचं आहे आणि काम काम करायचं आहे. कुंभराशीच्या जातकांनो, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पुढील तीन दिवसात तुमच्या आयुष्यात मोठ्या चमत्कारिक घटना घडणार आहे. ईश्वराचे दैवी संकेत मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला येथूनच सोडून देऊ नका, नाही तर तुम्हाला भयंकर पाप लागू शकते. कुंभराशीच्या जातकांनो, या तीन दिवसाच्या भयावह आणि शक्तिशाली काळात तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या लहान सहान घटनांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण या साध्या वाटणाऱ्या घटना केवळ योगायोग नाहीत मित्रांनो, तर तुमच्यासाठी ईश्वराचे प्रत्यक्ष आणि गुप्त गुप्त असे संदेश आहेत. हे चिन्ह तुमच्या भविष्याची दिशा ठरवण्यासाठी येतात आणि तुम्हाला तुमच्या आत्म्याला या अदृश्य लढाईसाठी तयार करतात. जर तुम्ही मंदिराच्या जवळून जात असताना तुम्हाला शंखाचा पवित्र आणि गूढ आवाज ऐकू आला तर थांबा.
तो केवळ एक आवाज नाही, तर तो एक ईश्वरी इशारा आहे जो तुमच्या आत्म्याला जागृत करत आहे. जर अचानक कोणताही साधू तुमच्या मार्गात आला किंवा कोणताही अनोळखी व्यक्ती तुम्हाला जय श्रीराम म्हणून हाक मारत असेल, तर समजा की ही ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला थेट संदेश देत आहे. त्या क्षणी आपल्या जीवनाला सकारात्मक दिशेने घेऊन जाण्याचा दृढ आणि अटूट असा संकल्प करा. आपल्या वाईट शक्तींचा, सवयींचा त्याग करा. द्वेष, अहंकार सोडा आणि धर्माच्या मार्गावर पुढे चला. कारण हेच ते क्षण आहेत जेव्हा तुमच्या आयुष्यात खऱ्या चमत्काराला सुरुवात होते. जर तुमच्या घराच्या अंगणात अचानक कोणतीही गाय किंवा कुत्रा येऊन थांबला असेल, बसला असेल, तर त्याला फक्त एक सामान्य गोष्ट समजू नका, प्राणी समजू नका. हिंदू धर्मात गाय किंवा कुत्रा यांना पवित्र आणि देवदूताप्रमाणे मानले जाते. ही कोणती तरी दैवी आत्मा असते जी तुम्हाला संरक्षण देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात शांतता आणण्यासाठी पाठवली गेली आहे. तिला प्रेमाने जेवण द्या, पाणी पाजा आणि जय बजरंगबली म्हणत तिच्या डोक्यावरून हात ठेवा. तुम्ही अनुभव कराल की तुमच्या मनाला एक वेगळी शांती आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या अंगात जाणवेल. आणि या काळात तुम्हाला हेही जाणवेल की अत्यंत आवश्यक आहे की तुमच्या आयुष्यात आतापर्यंत काही अदृश्य आणि भयानक शत्रू असे लपलेले होते. ते शत्रू बाहेरच्या जगात नव्हते, तर तुमच्या आतमध्ये, तुमच्या मनात खोलवर दडलेले होते. त्यांनी तुमच्या प्रगतीचा मार्ग अडकून ठेवला होता आणि तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमतेपासून दूर ठेवले होते. पण आता या तीन दिवसाच्या दैवी काळात हनुमानजीच्या कृपेने या शत्रूंचा समूळ नाश होणार आहे. मित्रांनो, कोणते शत्रू आहेत ते नक्की ऐकून घ्या. जसं की पहिला शत्रू म्हणजे भय. हे भय असे आहे जे तुम्हाला प्रत्येक चांगल्या संधीपासून मागे खेचत होते. नवीन काम सुरू करण्याची, मोठी स्वप्न पाहण्याची किंवा नवीन लोकांना भेटण्याची भीती तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडू देत नव्हती आणि या भीतीने तुमचे खरे सामर्थ्य दाबून ठेवले होते. कुंभ राशीच्या जातकांनो, नीट लक्ष घ्या की तुमच्या नशिबाच्या मार्गावर पुढे जाऊ तुम्हाला देत नव्हती भीती, पण आता हनुमानजीच्या कृपेच्या गदेने प्रहाराचे या भीतीचे नष्ट भय नष्ट होणार आहे. दुसरा शत्रू होते फसवणूक करणारी व्यक्ती. हा व्यक्ती तुमच्या खूप जवळचा आहे मित्रांनो. कदाचित तुमचा मित्र, नातेवाईक म्हणून वावरत होता, पण तुमच्या पाठीमागे तुमच्या विरुद्ध कट रचत होता. त्याचा चेहरा तो मुखवट्यामागे मुखवट्यामागे लपलेला होता, जो आता उघड होणार आहे. कारण हनुमानजीची दिव्य शक्ती त्याला फसवणूक सर्वांसमोर आणेल आणि तुमचा विश्वासघात करणाऱ्याला त्याच्या कर्माचे फळ देईल. मित्रांनो, तिसरा शत्रू आहे वाईट नजर. ही नजर अशी होती जी तुमच्या प्रयत्नांना निष्प्रभ करत होती. तुम्ही किती मेहनत केली तरी यश तुमच्यापासून दूर पळत होते. ही वाईट नजर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेला शोषून घेत होती आणि तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करत होती. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या की या तीन दिवसात हनुमानजीचे कवच सूत्र एक असं तुमच्यावरती प्रत्येक नकारात्मक ऊर्जेला आणि वाईट शक्तीला भस्म करणारं ठरणार आहे.
चौथा शत्रू असा होता तो म्हणजे आळस. हा सर्वात धक्कादायक शत्रू होता, कारण ज्याने तुम्हाला आतून कमजोर केले होते. तुम्ही प्रत्येक कामाला जेव्हा जाता तेव्हा उद्यावर ढकलत होता, त्यामुळे तुमची क्षमता आणि वेळ वाया जात होता. आळसाने तुमच्या स्वप्नांना दाबून ठेवलं होतं, पण आता हनुमानजीच्या कृपेने तुमच्यात एक नवीन ऊर्जा संचारेल, जी तुम्हाला आळसातून बाहेर काढून कर्म करण्याची प्रवृत्त करेल मित्रांनो. आणि पाचवा शत्रू होता अविश्वास. हा अविश्वास तुम्हाला स्वतःवर, ईश्वरावर विश्वास ठेवू देत नव्हता. तुम्ही स्वतःच्या क्षमतेवर शंका घेत होते, ईश्वराचा तुमचा विश्वास कमी झाला होता. याच अविश्वासाने तुम्हाला तुमच्या नशिबाच्या मार्गापासून दूर केलं होतं. पण आता मित्रांनो, हनुमानजीच्या कृपेने तुमचा विश्वास पुन्हा मजबूत होणार आहे आणि या तीन दिवसात जे पाचही शत्रू तुमच्या जीवनातून कायमचे निघून जातील, त्या हनुमानजीच्या गदेने तुमचे नशीब पूर्ण आता लिहिले जाणार आहे. तेव्हा कोणतंही दुर्भाग्य किंवा नकारात्मकता यात हस्तक्षेप करू शकणार नाही. ही फक्त एक भविष्यवाणी नाही, तर हे एक अटळ सत्य आहे जे तुमचे जीवन बदलू शकते. तुम्ही फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने पुढे जा आणि आपल्या शत्रूंना कायमचे पळवून लावा. कुंभ राशीच्या जातकांनो, आता आपण येथेच थांबूया. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावना जय बजरंगबली कृपा राहू द्या असं लिहा. जो कोणी या व्हिडिओला लाईक करून कमेंट पूर्ण भक्तिभावना करेल त्यावरती भगवान हनुमानाची कृपा सदैव राहील आणि तुम्हाला त्या शत्रूपासून सुद्धा वाचवेल. कुंभ राशीच्या जातकांनो, शेवटी आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करून नक्की घ्या.